तिकडे ब्रँड फॅक्टरीने आतापर्यंत ग्राहकांसाठी आतापर्यंतची सगळ्यात मोठी सेल ऑफर दिलेली आहे. फक्त दोन हजार रुपयांमध्ये तुम्ही चक्क पाच हजार रुपयांची खरेदी करू शकणार आहात. आज या सेलचा शेवटचा दिवस आहे. सुट्या पैशांच्या अभावी गेले काही दिवस लोकांचे हाल होत होते, मात्र या सेलमध्ये मोठ्या प्रमाणात ग्राहक खरेदी करताना दिसत आहेत. त्यामुळे एरवी एटीएम बाहेर लागणाऱ्या रांगा आता मॉलच्या बाहेर लागताना दिसत आहेत.
Customer five thousand M R पीचे क्लोथिंग किंवा शूज वगैरे पिक करतोय तर त्याला टू थाउजंड पे करायचे आहेत. टू थाउजंडमध्ये सुद्धा आम्ही वन थाउजंड रुपीज वरचं शर्ट त्यांना देतो आहे आणि ते वन थाउजंड रुपीजचा गिफ्ट वाउचर देतो आहे त्यांना. आणि प्लस जर ते सपोज हे आम्ही सपोर्टिव्ह पार्टनर आहे आमचा मोबिक्विक, जर ते पेमेंट थ्रू मोबिक्विक करतायत तर त्यांना त्यांच्या वॉलेटमध्ये रुपीज फोर हंड्रेड रिटर्न त्यांना मिळत आहेत. तर तुमचा फक्त पे करायचे आहेत फोर हंड्रेड रुपीज.